अजिबातच नाळ तुटलेली नव्हती. वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी अमेरिकेत राहून मराठी मनोरंजन सृष्टी असू दे किंवा पूर्ण मनोरंजन सृष्टी असू दे, सगळ्यांनाच सपोर्ट केलेला आहे. म्हणजेच आपल्या महाराष्ट्रातली नाटकं जेव्हा अमेरिकेत जातात तेव्हा त्यांच्यासाठी सपोर्ट केलेला आहे. वेगवेगळे प्रमोशन्स होतात तिथे त्यांना सपोर्ट केलेला आहे. पण मग या सिनेमाच्या निमित्ताने 38 वर्ष अमेरिकेत राहिल्यानंतर त्यांचा अमेरिकेतून इथपर्यंतचा प्रवास हा मला खरं तर जाणून घ्यायचा आहे. आणि मुळात हे करावंसं का वाटलं, हा हेतू त्यांच्या मनात का आला की आपण आता डिरेक्टली जम्प करूयात, फक्त सपोर्ट नाही तर आता आपण उभे राहूयात हा सगळा डोलारा घेऊन. मी बोलते नारकर फिल्म्स अँड एंटरटेनमेंट याचे सर्वे सर्वा सुनील नारकर यांच्याविषयी. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात, सुनील नारकर. आणि त्यांच्यासोबतच इन्व्हाइट करते सुधा नारकर यांना देखील या सिनेमासाठी. आणि ते जेव्हा पाठीशी उभे राहतात तेव्हा खऱ्या अर्थाने आजचा दिवस म्हणजेच प्रमोशनचा टप्पा पाहायला मिळतो. सर, सगळ्यात आधी खूप खूप शुभेच्छा. आपली फिल्म 28 फेब्रुवारीला रिलीज होते आणि आपली ही पहिलीच फिल्म आहे, निर्मिती क्षेत्रात आपलं हे पहिलंच पाऊल आहे. तर का असं वाटलं की इतकी वर्ष आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सपोर्ट तर करतोच आहे, पण आता डिरेक्टली फिल्म प्रोड्यूस करूयात?
सो सर्वप्रथम सर्वांचे आभार, आपण आज इथे आलात आणि खरंच आमच्या हे पहिलं सॉन्ग रिलीज आहे, तर त्याला जे आपला सपोर्ट आहे त्याच्याबद्दल आभार. मला प्रोड्युसर व्हावं असं वाटलं कारण बरेच वर्ष मी as a actor, as a director अशा गोष्टी करत होतो, पण कधी प्रोड्यूस करायचं हे नव्हतं. पण हे पहिल्यांदा मला झालं कारण आमच्या डिरेक्टर प्रसाद खांडेकरांमुळे, कारण त्यांचं मी एक नाटक घेऊन गेलो होतो अमेरिकेत, पूर नावाचं, आणि त्या नाटक च्या दौऱ्यात आमची खूप चांगली दोस्ती झाली आणि त्याच्यात मला कळलं की प्रसाद खांडेकर फक्त ॲक्टर नाही आहे तर उत्तम डिरेक्टर आहे, उत्तम पर्सन आहे आणि ॲट the same time खूप चांगलं लिखाण पण करतो. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी एका माणसाच्या अंगात असतात आणि एवढा गुणी कलाकार बघितल्यानंतर मला असं वाटलं की चला आपण आता करू शकतो या गोष्टी, आणि त्यांचा सपोर्ट होता म्हणून हे करू शकतो खरं म्हणजे, अदरवाईज हे जमलं नसतं.
पण आता मला वाटतं गेल्या काही काळापासून आपण परत परत भेटतोय, परत परत तू प्रेक्षकांसमोर वेगवेगळ्या कलाकृती घेऊन येतोयस. सो याबद्दल काय सांगशील की तुला हा प्रवास असा आमच्यासाठी तर तो खरंच छान आहे, आम्हाला मनोरंजन मिळतच आहे, पण तुला परत एकदा एक नवीन सिनेमा, दिग्दर्शन ही सगळी धुरा सांभाळायची, हे सगळं कसं तू मॅनेज करतोस?
सोबत जोडले गेले जी लोक <clears throat> त्यांच्यामुळे शक्य होतं. मी सर्वप्रथम ह्या ऑपॉर्च्युनिटीचा मी उपयोग करेन सरांना आणि सेजलताईला thanks म्हणायला. आणि तिसरा जो महत्त्वाची व्यक्ती आहे स्वप्नील जोशी, कारण आम्ही कास्टिंगच्या बाबतीत आमचं खूप वेळ डिस्कशन चाललं आणि मला माहिती आहे स्वप्नील दादा किती बिझी होता आणि अरे कसं विचारतं, माझं आणि प्रथमेश शिवलकर माझ्यासोबत त्यांनी लेखन केलंय आणि आम्ही त्या दिवाळी पहाटच्या कार्यक्रमाला भेटलो मी आणि स्वप्नील दादा, आणि आम्ही एकमेकांना भाई भाई बोलतो. जस्ट बाजूबाजूला बसलो, भाई क्या चल रहा है? म्हणलं, भाई एक स्टोरी सुनाना है. तर नेमकं दादाचं त्या फिल्मचं शूटिंग काहीतरी एक महिना पुढे गेलेलं अचानक, तो भाई मेरा एक महिना फ्री हो गया है. आणि मग ती दिवाळी पहाट आम्ही दिवाळी दुपार म्हणून साजरी केली आणि लगेच रिडिंग केलं आम्ही तेव्हाच. आणि त्यांनी गोष्ट ऐकला ऐकला, भाई हे आलं पाहिजे, जेवढा लवकर होईल तेवढा हे लवकर आलं पाहिजे. आणि मग सुनील सरांशी बोलणं झालं, सेजल ताई इन झाली. ह्या सिनेमाची सुरुवात एक तुम्हाला सांगतो, जेणेकरून सिनेमा जी काय ठासून ठासून कॉमेडी भरली आहे त्याचा अंदाज येईल. या सिनेमाची सुरुवात अशी झाली, या सिनेमाचा बेस म्हणतो ना तो हॉलिवूडमधल्या वॉक ऑफ फेमवर रचला गेला. तो असा झाला की सरांनी सांगितलं तसं कुर हे नाटक आम्ही घेऊन गेलो होतो आणि मध्ये गॅप असतात, विकेंडला नाटकं होतात तिथे आणि मध्ये गॅप असतो. त्यावेळी सर आम्हाला हॉलिवूडला वॉक ऑफ फेम बघायला घेऊन गेले, ऑस्करचं ते थिएटर आणि सगळं. आणि नम्रताने मधल्या काळात खाण्यासाठी खूप साऱ्या चिक्क्या कॅरी केलेल्या, चिक्क्या. सो सर ते टेस्ला चालतात ना तिथे खूप अमेरिकेत, तर ते टेस्ला चालवता चालवता कशी सोडू शकतो हे दाखवण्यासाठी सरांनी ते चालत होता बोलले, नमा मला एक चिक्की मिळेल का? आणि माझ्यासोबत पॅडी कांबळे होता, तर दोघंही किडेवाली माणसं तशी. तर सरांनी नमाला विचारलं मला चिक्की मिळेल का? तर पॅडी बोलला, सर कुठली चिक्की हवी आहे, झिंकी चिक्की हवी आहे का? तर त्याच्यावर मी बोललो की सर नाही तर माझ्याकडे झिंगरी चिक्की आहे. त्याच्यावर सर बोलले नाही मला चिक्की चिकी बुबूम बुम हवं आहे. हो त्यांनी टाकला वरतून. सो इथे ती मुहूर्तमेढ रचली गेली. आणि मग टायटलचा विचार करताना स्वप्नील दादाने हे टायटल सुचवलंय बेसिकली. तो अरे म्हटलं हे करेक्ट आहे आणि ही म्हटलं सुरुवात इथेच झालेली. सो इथून तो प्रवास सुरू झाला जो आज इथपर्यंत आलाय. Thank you so much. इथे मी सिनेमाबद्दल एवढंच सांगेन माधुरी की एक खूप दिवसांनी मल्टी स्टारर असा एक सिनेमा येतोय तुमच्या सगळ्यांसमोर. म्हणजे स्वप्नील दादा, प्रार्थना, प्राजक्ता, मी, रोहित माने, प्रथमेश शिवलकर, वनिता खरात हे तुम्हाला आता पोस्टरवर दिसलेच आहेत, पण आता आज गाण्यातून तुम्हाला दिसतील की ह्याच्यात अजून किती चेहरे आहेत आणि किती कॅरेक्टर्स आहेत आणि किती ॲक्टर्स आहेत जे आज एंटरटेनमेंट या गोष्टीला पुढे नेत आहेत. हे तुम्हाला ते चेहरे तुम्हाला या सगळ्या सिनेमात दिसतील. आणि बाकी सस्पेन्स कॉमेडी फिल्म आहे, त्यामुळे सगळ्या काही गोष्टी सांगता येत नाही, तुम्हाला हळूहळू कळेलच.
Thank you so much Prasad. आणि पण होत होतं दरवेळी, तर त्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे तू आत्ता नाव घेतलंस, प्रथमेश आणि मी आहे, पण यासोबत आमच्यासोबत अजून एक व्यक्ती आहे जो आत्ता म्हणजे फिल्ममध्ये आहे, जो इथे आत्ता आला नाही आहे, ओंकार राऊत. मला आठवतं त्याप्रमाणे पहिल्या मिटिंगला मी, प्रथमेश आणि ओंकार राऊत आम्ही तिघं होतो. एक कथा माझ्या डोक्यात होती आणि मी ह्या दोघांना बोलून घेतलं की अशी अशी आहे डेव्हलप, काय वाटतंय. सो मग स्क्रीन प्ले आणि सेम टायमिंगला माझ्या दोन फिल्मचं काम चालू होतं. सो मी ते डिवाइड केले. ओंकारला म्हटलं तू याचा स्क्रीन प्ले कर, पम्याला म्हटलं तू याचा स्क्रीन प्ले कर. <laughs> सो या फिल्मला मी आणि प्रथमेशने मिळून स्क्रीन प्ले केला, डायलॉग म्हणजे संवाद लेखन संपूर्ण पम्याने केलं. आणि बोलतेस इम्प्रोव्हायझेशनचा मुद्दा आहे तर आम्ही खूप भांडलोय, आम्ही प्रचंड भांडलोय. तो इतर वेळी दादा दादा करून मला रिस्पेक्ट देतो, पण जेव्हा तो लेखक म्हणून भांडलाय तेव्हा खूप भांडलाय मला, मला अधवा अधवा पण बोललाय <laughs> मला. पण ही भांडणं व्हायला पाहिजे, कारण त्यातनंच खूप चांगलं आउटपुट निघतं. मला आठवतं आम्ही अख्खं नाईट शूट केलं, 7 ते 7ची शिफ्ट असायची आणि आमच्यासोबत आमचा एक दर्दी खवय्या माणूस होता, स्वप्नील दादा. तो सकाळी 7ला पॅकअप झाला, चलो भाई निकलते लोणावला करके सगळ्यांना खायला घेऊन जायचा. आणि मी आणि पम्या आम्ही 7 नंतर तिथे भांडत बसायचो, आज जे रात्री शूट करायचं त्याच्यावर, जे ऑलरेडी तयार आहे हातात. आणि मध्ये एक दोन वेळा सावते आमचा रोहित माने पण होता, जो या भांडणादरम्यान प्रचंड त्याला झोप आलेली असायची रात्रभर शूट केल्यामुळे. तो मध्येच उठायचा, हा नाही दादाचं बरोबर आहे, परत नाही नाही पम्या तुझं बरोबर आहे, असं संपूर्ण चाललेलं. पण या प्रवासात एकूण मजा याचसाठी आली की म्हणजे मला वाटतंय त्याने माझ्या आदरादाखल किंवा माझ्या एका रिस्पेक्ट दाखल, हा दादा तू बोलतोयस योग्य आहे, हे केलं तर त्याला चेपणं म्हणतो आपण सोप्या भाषेत मराठीत, किंवा ह्याने जे दिलं ते मला सगळंच पटलं तर ते चेपणं होतं. ते या फिल्मच्या बाबतीत झालं ना. आम्ही छोटे छोटे लॉजिक्स जे काय गरजेचे आहेत ते सगळे काढले आहेत आणि त्याच्यामुळे लिखाण करताना पण सुद्धा ह्या संदर्भात एकूणच मजा आली. ह्याच नोटवर बोला आता काय.
नाही नाही, इम्प्रोव्हायझेशन वगैरे तू विचारलंस तर आधी स्क्रिप्ट तयार होतं, त्याच्यानंतर मग ते नरेशन होतं आणि मग ते ॲक्टर्सकडे नरेशन होतं, डिरेक्टरकडे नरेशन होतं, म्हणजे नरेशन चालूच असतात. तर तिथे छोट्या छोट्या गोष्टी मिळतात. म्हणजे खरंच स्वप्नील दादाला जेव्हा स्क्रिप्ट ऐकवली, आता आपण म्हणतोय तर खरंच तो बॅकबोन आहे या फिल्मसाठी. त्याने खूप छान 4 पॉईंट सांगितले 4 त्या फिल्ममध्ये, जे आम्ही त्या फिल्ममध्ये ॲड केलेत आणि त्याच्यामुळे खूप वेगळी फिल्म दिसते. प्रार्थनासमोर जेव्हा नरेशन केलं तर तिच्याबरोबर नरेशनमध्ये ह्याने तिला आधी गोष्ट सांगितली होती आणि त्याच्यानंतर मी जेव्हा तिला भेटलो आम्ही, तर ती बोलली नाही नाही मला माहिती आहे. पण सर्वात महत्त्वाचं या फिल्ममध्ये की आपण जे आता गाणं बघणार आहोत त्याच्यात जे चेहरे असणार आहेत, सो कुठलीच गोष्ट सरळ नसते, म्हणजे सरळमधला ळ पण वळणा वळणाचा असतो. ही फिल्म तशीच आहे, या फिल्मचं कथानक तसं आहे, ते खूप वळणा वळणाचं आहे, ते ट्विस्ट अँड टर्न्स आणणारी माणसं या गाण्यामध्ये आपल्याला दिसणार आहेत. सो जेवढी माणसं आहेत तेवढे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत आणि तुम्हाला ते नक्की आवडेल हे कथानक. आणि दुसरं म्हणजे काय की आपण म्हणतो की लेखक लिहितो, पण ॲक्च्युली ही फिल्म सर्वांची आहे. कारण नरेशन पहिलं ह्याने ऐकलं, नंतर नम्रता संभेराव यांनी ऐकलं, त्यामुळे आपल्या जेव्हा आपण एखाद्याला ऐकवतो त्यांच्या रिॲक्शन्सवरती आपल्याला कळतं की आपण किती छान लिहिलंय किंवा हे किती वर्क होणार आहे. त्यामुळे मी तेच म्हणतो की लिहिलंय आम्ही, पण ही फिल्म सगळ्यांची आहे आमच्या, कारण ती सगळ्यांमुळे बनलेली आहे. Thank you.
क्या बात है.